Hello, good morning. सकाळी उठल्यावर माझं सगळ्यात पहिले काम जे काय असेल ते म्हणजे झ अंगणात झाडू मारणे, नंतर बाहेर सडा मारून रांगोळी काढणे. आणि हे माझं रोजचं काम आहे आणि ते कधीही स्किप होत नाही, पण आज व्हिडिओमध्ये मी ते पहिल्यांदा दाखवते. हे माझं रोजचं काम जे कधीही स्किप होत नाही, पण व्हिडिओमध्ये मी ते पहिल्यांदाच दाखवते, कारण सकाळी उठल्या उठल्या माझं हे पहिलं काम असतं आणि मग त्यानंतर मी आंघोळ करते आणि मग हे शूट करायचं राहून जातं. रोज कितीही घाई असली तरी मला हे काम मात्र रोज करावंच लागतं आणि मी ते कधीच स्किप करत नाही. रांगोळीसुद्धा मी रोज काढते. त्यानंतर आंघोळ झाली आणि लगेच काही गेस्ट आले, जे की मुंबईवरून आले होते, दीदींच्या शेजारी राहत होते, दीदींचे फ्रेंडच होते ते. आणि मग ते अचानक सकाळी सकाळी आले, पहिल्यांदा शिर्डीला आले होते ते. मग त्यांच्यासाठी नाश्ता बनवला. मग ते गेल्यानंतर बाकीचं घरातलं काम आवरून घेतले, झाडून पुसून घेतलं. तरी सकाळी पाहुणे यायच्या आधी अचानक फोन आला आणि मग मी झाडून घेतलं होतं, पण तरी राजविका एवढा पसारा करून ठेवते. मग नंतर पाहुणे गेल्यावर पुन्हा झाडून पुसून घेतलं आणि मग स्वयंपाक बनवला.
संडे असल्यामुळे आज मॅडमची आंघोळ एकदम उशिरा झाली होती आणि आज तिला खूप भरपूर सारं तेल लावलं होतं डोक्याला. मग त्यानंतर निवांत मोबाईल घेऊन बसली होती. संडे असला की मग तिचं सगळं कामं एकदम निवांत चालतात. मग मीही तिच्या काही मागे लागत नाही, तिला जे करायचं ते करून देते संडेला, कारण तेवढाच एक दिवस असतो की ती ती फ्री असते. मग स्कूल असल्यावर तर लवकर उठावंच लागतं. आज सकाळी पाहुणे आले होते तेव्हा गडबड होती, मग देवपूजाही राहिली होती. झाडून पुसून झाल्यावर पहिले देवपूजा केली. जरी कधी सकाळी गडबड असली आणि देवपूजा सकाळी करायची राहिली तरी दुपारी का होईना पण देवपूजा ही मी करतेच, कारण देवपूजा केली नाही की खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, काहीतरी राहिलं आहे आपल्याकडून असं वाटतं आणि मग तीही कधी स्किप होत नाही. मग लवकर स्वयंपाक बनवून घेतला, कारण आज स्वयंपाकाला खूप उशीर झाला होता. स्वयंपाक झाल्यावर किचन ओट्याचे असे काही हाल झाले होते जे की रोजच होतात. मग किचन ओटा सगळीकडून स्वच्छ धुवून घेतला आणि साफ करून घेतला, कोरड्या फडक्याने पुसून घेतला आणि तेवढ्यात पप्पा पण आले जेवायला. मग त्यांच्यासाठी पुन्हा भाजी गरम केली, पप्पांना गरम भाजी लागते आणि त्यांना जेवायला वाढून दिलं. मग मम्मी आणि मीही जेवण केलं. रोजची कामे आवरण्यात आणि संडेला काम आवरण्यात खूप फरक असतो. संडेला असं वाटतं आपण निवांत आहे, मुलांसारखं आपणही, आपल्यालाही सुट्टी आणि मग सगळे कामं हळूहळू चालतात. जेवढं काम माझं राजविकाला स्कूल असल्यावर लवकर आवरतं तेवढं राजविकाला सुट्टी असल्यावर आवरत नाही. एक तास उशिरा काम आवरतं तिला स्कूलला सुट्टी असल्यावरती. जसे की तिला स्कूलला सुट्टी असल्यावर मला निवांत वेळ भेटतो. आज आम्ही जेवणामध्ये वांग्याची भाजी आणि कांद्याची चटणी बनवली होती, कारण भाजीपालाच काही नव्हता आज बनवायला. आणि मग कांद्याची चटणी पप्पांना खूप आवडते, मग तीच बनवली, कारण उशीर पण झाला होता, मध्ये पाहुणे आले होते. मग पप्पांचे दुपारचे जेवण झाले की मग ते थोड्या वेळ झोपतात आणि आता सध्या खूप थंडी असते तर राजविका त्यांना पांघरून टाकत होती. त्या आधी असेच झोपलेले होते. राजविकाने मागच्या रूममध्ये जाऊन ब्लँकेट घेऊन आले आणि त्यांच्या अंगावर टाकले. नंतर तिचे जेवण करायचं बाकी राहिलं होतं. आमची सगळ्यांची जेवणं झाली होती, तीच बाकी होती कारण नाश्ता केलेला होता तिनेही, थोडासा शिरा खाल्ला होता. मग भूक नव्हती, मग आई मला नंतर जेवायचं बोलली. मग आम्ही आधी जेवण करून घेतलं आणि मग नंतर तिला भरवलं. अजूनही तिला भरवावं लागतं, त्यात पण इतके नाटकं करते जेवायला. तिला खाऊ घालण्यापेक्षा एखादं काम करायला मला जास्त आवडतं, कारण एक एक घास इतका वेळ चावत बसते आणि खाण्यापेक्षा पाणीच जास्त पित असते मध्ये मध्ये. त्यानंतर तिचं जेवण झालं आणि मग थोड्या वेळ झोपलो, कारण आज संडे होता. तिला सुट्टी तशी मलाही सुट्टी होती. मग अभ्यास तर कालच केलेला होता तिने, मग तिलाही थोड्या वेळ झोपी लावला. तर असं होतं माझा आजचा दिवस. बाय.